नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ व तसेच बाभुळगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती यवतमाळ आवक दोनशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे नव्वद, सरसंद्राई चार हजार दोनशे पंचावन्न, जास्तीत जास्त चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. बाजार समिती बाभुळगाव आवक एक हजार सत्तर क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे पन्नास, सरसंद्र चार हजार वीस, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील.